तुम्हाला कोहिनूर हिरा माहिती आहे का? तोच कोहिनूर हिरा जो भारतातून ब्रिटिश घेऊन गेले होते, अर्थात माहितीच असेल. आता ह्या कोहिनूर बद्दल अनेक आख्यायिका देखील आहेत. त्यातली एक प्रसिद्ध आख्यायिका म्हणजे कोहिनूर शापित आहे. ज्या राजघराण्याकडे कोहिनूर गेला त्या राजघराण्याच्या वर्चस्वाचं पतन झालं. मग इतिहासाच्या पानावर असे अनेक उदाहरणं देखील मिळतात ज्यात नादिर शहा आणि पंजाबचा राजा रणजीत सिंग यांचं साम्राज्य संपल्याच्या नोंदी आहेत. पण यामध्ये ब्रिटिश साम्राज्याचं नाव देखील घ्यावं लागेल, कारण कोहिनूर ब्रिटिशांकडे आल्यानंतर त्यांच्या देखील साम्राज्याला उतरती कळा लागली होती. आता इतिहासातून थोडं राजकारणाकडे येऊया. राजकारणात देखील असाच एक कोहिनूर प्रसिद्ध आहे आणि तो कोहिनूर पडलाय थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या गळ्यात. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसेला मिळालेल्या अपयशानंतर कोहिनूरमुळे राज ठाकरेंच्या राजकारणाला उतरती कळा लागली आहे अशा चर्चा होत आहेत. आता हा कोहिनूर काही एखादा हिरा नाहीये, तर हिऱ्यापेक्षा मौल्यवान असलेला Dadarच्या शिवसेना भवनासमोरील कोहिनूर ट्विन्स टावर आहे, ज्याचा संबंध राज ठाकरेंशी आहे. आणि याच कोहिनूर ट्विन्स टावरमुळे राज ठाकरेंना ईडीचं समन्स देखील आलं होतं. तर काय आहे हे प्रकरण, राज ठाकरे या प्रकरणाशी कशा प्रकारे जोडले गेले, चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट्स ही वेळोवेळी मिळत राहील. Dadarमध्ये कधी काळी मिल्सचं साम्राज्य होतं, मात्र ऐंशीच्या दशकात मिल मजुरांच्या झालेल्या आंदोलनामुळे इथल्या बऱ्याच मिल्स बंद पडल्या. या बंद पडलेल्या मिलच्या विक्रीची जबाबदारी ही नॅशनल टेक्सटाईल कॉर्पोरेशनकडे असते. अशाच एका बंद पडलेल्या मिलच्या विक्रीसाठी नॅशनल टेक्सटाईल कॉर्पोरेशन दोन हजार पाच साली लिलाव केला होता. या मिलचं नाव होतं कोहिनूर मिल. ही मिल अगदी शिवसेना भवनासमोर होती. चार एकर जागेत असलेल्या या मिलच्या लिलावामुळे त्यावेळी राज ठाकरे आणि राजन शिरोडकरांच्या मातोश्री इन्फ्रास्ट्रक्चर आणि माजी मुख्यमंत्री मनोहर जोशींचे पुत्र उन्मेष जोशींच्या कोहिनूर कंपनीनं सी टी एन एल सोबत संयुक्तपणे बोली लावली होती. त्यावेळी चारशे एकवीस कोटी रुपयांमध्ये त्यांनी ही बोली जिंकली होती. मात्र सी टी एन एल ही सरकारशी संबंधित असलेला infrastructure leasing and financial services म्हणजेच I L and F S या संस्थेचीच एक सबसायडरी होती आणि ह्या कोहिनूर व्यवहारात या संस्था लॉस मध्ये गेल्याचा आरोप आहे. म्हणजे झालं असं होतं की कोहिनूर मिलची जागा खरेदी करण्यासाठी उन्मेष जोशींसोबत I L and F S number आठशे साठ कोटी रुपयांची गुंतवणूक केली होती. त्यावेळी उमेश जोशींनी या भागीदारीसाठी काही कर्ज घेतलं होतं, मात्र उन्मेष जोशींना ते कर्ज फेडता आलं नसल्यानं कंपनी लॉसमध्ये गेल्याचा आरोप सुरू झाला. त्यामुळे जोशींना या प्रकल्पापासून हा बाजूला देखील व्हावं लागलं होतं. आता यामुळं I L and F S देखील मोठं नुकसान झाल्याचा संशय ईडीला आहे. त्यामुळे ईडीने या प्रकरणाची चौकशी सुरू केली होती. आता तसं बघायला गेलं तर राज ठाकरेंनी दोन हजार आठ मध्येच या प्रकल्पातून बाहेर पडत मातोश्री इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचे शेअर्स विकले होते. पण मात्र हे शेअर्स विकल्यानंतर I L and F S न पुन्हा या प्रकल्पात गुंतवणूक केली. आता हे शेअर विकल्यानंतर राज ठाकरेंना मिळालेला फायदा आणि त्यानंतर पुन्हा I L and F S ची झालेली गुंतवणूक ह्यामुळे राज ठाकरे हे ईडीच्या रडारवर आले होते. तेव्हा त्यांची ईडीकडून चौकशी देखील करण्यात आली होती. आता या कोहिनूरचा संबंध राज ठाकरेंच्या राजकीय कारकिर्दीशी जोडला जातोय. राज ठाकरे ज्यांच्या कधी काळी महाराष्ट्रात करिश्मा होता, ज्यांनी आपल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत तेरा आमदार निवडून आणले होते, त्यांना गेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये यश मिळवता आलेलं नाहीये. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंचा एकच आमदार निवडून आला होता, ते म्हणजे जुन्नरचे शरद सोनवणे. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये देखील राज ठाकरेंना आपला एकच आमदार निवडून आणता आला, ते होते कल्याण ग्रामीणचे राजू पाटील. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जर पाहिलं तर राज ठाकरेंच्या मनसेचा सुपडा साफ झालाय. गेल्या वेळी कल्याण ग्रामीण मधून आमदार झालेले राजू पाटील हे देखील यंदा पराभूत झालेत. शिवाय राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे हे देखील माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात होते, मात्र त्यांना देखील जवळजवळ एकोणावीस हजार मतांनी पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यामुळे ज्या कोहिनूर हिऱ्यामुळे कधी काळी मोठमोठ्या साम्राज्याचा अंत झाला होता, त्याच कोहिनूर हिऱ्याच्या नावावर उभा करण्यात आलेला मिल आणि त्यानंतर बांधण्यात आलेल्या ट्विन्स टॉवरमुळे राज ठाकरेंच्या देखील राजकारणाचा अंत होतोय की काय, अशी एक चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.